रामकृष्ण हरी. बादरायण संबंध म्हणजे कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष संबंध नसताना बळेबळेच दोन वस्तूचा, दोन व्यक्तीचा, दोन घटनांचा संबंध जर कोणी जोडत असेल तर त्याला बादरायण संबंध असं शास्त्रामध्ये म्हटलं जातं. काय आहे बादरायण संबंध ते समजण्यासाठी आपल्याला एक छोटासा दृष्टांत बघावा लागेल. एक पूर्वीच्या काळामध्ये एक तरुण आपली बैलगाडी वगैरे सर्व साहित्य घेऊन प्रवास करत होता. एका गावामध्ये तो गेला आणि गेल्याच्या नंतर एका सावकाराच्या घरासमोर त्यानं आपली बैलगाडी सोडली. गड्या माणसांना सांगितलं, मी आल्याची वर्दी द्या घरामध्ये. त्यांनी जाऊन सांगितलं, म्हणले पाहुणे आलेले तुमच्याकडे. सावकाराला वाटलं पाहुणे आले म्हटल्याच्या नंतर ते बाहेर आले. पाहिलं तर पाहुणे काही परिचयाचे नव्हते. त्यांनी विचारलं, क्षमा करा म्हणे, मी काही तुम्हाला ओळखलं नाही. अहो अहो अहो, अशी कशी ओळख नाही, आपले तर फार पूर्वीचे संबंध आहे, आपला तर फार जवळचा संबंध आहे. सावकाराला वाटलं आठवेल नंतर बोलताना चर्चा करताना, म्हणून त्यानं त्याचा आदरातिथ्य केलं, घरामध्ये नेलं, हातपाय वगैरे धुतले, चहापाणी झाला. तरीही सावकाराला काही त्याचा ट्रेस लागला नाही, पत्ता लागला नाही. त्यानं परत विचारलं, तो तरुण तसंच सांगितलं त्यांनी की आपले खूप जवळचे संबंध आहेत. नंतर भोजनाची व्यवस्था झाली, मुक्कामाची व्यवस्था झाली, सर्व झालं. सावकार नेहमी नेहमी विचारायचे, तो तेच उत्तर द्यायचा. दुसऱ्या दिवशी निघण्याची सुद्धा वेळ झाली. त्यावेळेस सावकार म्हटले, आता खरंच सांगा, मला अजूनही पत्ता लागला नाही की तुम्ही आमचे नेमके कोण आहात, तुमचा माझा काय संबंध आहे. त्यावेळेस त्या तरुणानं सांगितलं, हे बघा म्हणे, तुमच्या दारामध्ये जे झाड लावलेलं आहे ते बोरीचं झाड आहे आणि माझ्या गाडीचे जे चाकं आहेत, लाकडाची बैलगाडी असायची त्यावेळेस, ते सुद्धा बोरीच्या झाडाचे आहे, म्हणजेच आपला बादरायण संबंध आहे. त्याच्या संबंधी एक श्लोक आहे शास्त्रामध्ये, अस्माकम बदरी चक्रम. बदरी चक्रम म्हणजे बोरीच्या झाडाचे चाक. विस्माकम बदरी तरू, तुमच्या घरासमोर जे तरू अर्थात झाड आहे.
ते बोरीचं आहे. बादरायण संबंध हा योयम योयम वयम वयम असं म्हणून तो तरुण निघून गेला. याचा अर्थ ज्या ज्या वेळेस जबरदस्तीनं कुठेही असा संबंध जोडला जातो त्याला शास्त्रामध्ये बादरायण संबंध असं म्हणतात. रामकृष्ण हरी.